राम राम मंडळी मंडळी, भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भैरवनाथ केसरी आज दारवली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडलं. या मैदानात मोठमोठे महारथी आले होते, नवीन चेहरेसुद्धा आले होते, जुने जाणते ड्रायव्हरसुद्धा आले होते. तर याच मैदानात महाराष्ट्राचा लाडका दशमिंद केसरी बकासूरसुद्धा आला होता आणि बकासूरसोबत होता एक नवीन चेहरा, नवीन चेहरा पण वजनदार असा आनंदी. त्याच्याकडे पाहिलं तर पाहतच राहावं असं वाटत होतं, कारण त्याचं धिप्पाड धिप्पाड असं शरीर होतं की प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक गाडा मालकाला वाटावं की असा नंदी आपल्यासुद्धा दावणीला घडला पाहिजे. असा हा मुळशीकरांचा हरण्या. तो पायाला लागला की जमीनच हादरत होती. आणि त्याचबरोबर बकासूरच्या दावणीची बबन शेठ आणि कबीरसुद्धा आले होते. बबन शेठ गटालाच हार झाली, त्यानंतर कबीर गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला, पण सेमीलासुद्धा काही कारणास्तव कबीराची हार झाली. तर दोन्ही नंदींना आगामी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, चालायचं खेळ आहे, खेळात काही घडू शकतं. तर मित्रांनो, मुळशीचा हरण्या, मुळशीच्या हरण्याचा आज मी खरंच फॅन झालो, कारण त्याचं शरीरच असं होतं की त्याच्याकडे फक्त पाहावंच असं वाटायचं. आजच्या या काळात असा नंदी प्रत्येक दावणीला घातला पाहिजे. तर त्यांचा ड्रायव्हरसुद्धा वजनदार होता, ड्रायव्हरचंसुद्धा कौतुक करावं तेवढं कमीच, हे आपण पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये हे गाडी सुटली आणि या गाडीने गाडी पळत होती. हरण्याचं वजनदार असा हरण्या, पण बकासुर त्याच्यासमोर छोटासा वाटत होता, पण बकासूरने सुद्धा तेवढीच ताकद लावली, तेवढीच तोड अशी दोन्ही नंदींची ताकद आणि ड्रायव्हरची सुद्धा तेवढीच ताकद. असा हे त्रिकोट आज जुळून आलं ताकदवर आणि गटाला सुट्टा निकाल घेत निर्विवाद वर्चस्व केला आणि सेमीसाठी पात्र झाली. त्यानंतर सेमी क्रमांक 3मध्ये हे गाडी लागली आणि याच सेमीमध्ये ड्रायव्हर चलाक कसा असतो हे आपल्याला पाहायला मिळेल. ड्रायव्हरची चलाकी चतुर या सेमीमध्ये पाहायला मिळेल. झालं असं की बकासुर आणि हरण्या जबरदस्त असं वेगात पळत होते आणि निकाल थोडासाच राहिला होता आणि त्याच स्पीडने मागून सुद्धा बाकीचे नंदी, बाकीच्या गाड्या येत होत्या, पण ड्रायव्हरचा आपल्या या दोन्ही नंदींवर इतका विश्वास होता, आत्मविश्वास होता की निकालावरच ड्रायव्हर पूर्णपणे उभा राहिला आणि सुट्टा निकाल घेतला. ड्रायव्हरचं कौतुक करावं तेवढं कमीच. त्यानंतर आली फायनलची वेळ. फायनलला सुद्धा मित्रांनो ड्रायव्हरने चालाकी दाखवली. फायनल सुटला आणि फायनलमध्ये सगळ्या गाड्या सुटल्या आणि तीनच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि या लढतीत बकासूर आणि हरण्याची गाडी थोडीशी मागेच होती, पण निकालाची वेळी ड्रायव्हरने चालाकी दाखवली.
पब्लिक सोडून 3 नंबरच्या तासावर, पब्लिकची तास सोडून 3 नंबरच्या तासावर गाडी होती, ती गाडी पुढं होती. पण ड्रायव्हरने इतकी चलाकी दाखवली की शेवटच्या क्षणाला निकालावरती निकाल घेतला. त्या 3 नंबरच्या तासावरची गाडी होती, तिने 1 नंबर केला आणि बकासूरचा 2 नंबर किंवा 2 नंबरला सामना झाला असं म्हणू शकतो. बकासुर मागे होता, बकासूरचा 3 नंबर सहज आला असता, पण ड्रायव्हरच्या चलाकीमुळे जबरदस्त चलाकी दाखवली आणि शेवटच्या क्षणाला 2 नंबरला सामना केला किंवा 2 नंबरसुद्धा असू शकतो. तर मित्रांनो, असा हा ड्रायव्हर, असं हे आजचं त्रिकूट जुळून आलं. या ड्रायव्हरबद्दल आणि हरण्याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा. बकासुर तर देवच आहे, महाराष्ट्राचा लाडकाच आहे, त्याच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच. पण आज हरण्या आणि त्यांचा या गाडीचा ड्रायव्हर यांचा मी फॅन झालो आणि हे या हरण्याने ड्रायव्हरने सर्वांना आकर्षित करून घेतलं. तर यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. चालून भेटूया पुन्हा एकदा एका भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह.